खूप मोठा गणपती आहे आणि बैठक आसन आहे बघा, बैठकीमध्ये असलेला गणपती आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं भाऊ, दोन मिनिटं. अरे चारशे किलोमीटर वर आलो मी. किती गर्दी कमी झालेली आहे बघा, पूर्ण स्पेस खाली आहे. लालबागच्या राजाचा प्रसाद आहे हा प्रसाद. चार तास लाईनला थांबल्यानंतर हा प्रसाद भेटलेला आहे. चला की राया जाऊ बहाया मुंबईचे ganpati हो बघा.
mumbai che ganpati
आणि ही मुंबईची तीच चाल आहे, हीच लेन आहे, याच्यात तुम्हाला सर्व गणपती भेटेल ना. या तो पण बघू, काला चौकीचा, काला चौकीचा महागणपती आहे ना, तो पण बघू.
महागणपती आहे त्या साईडला.
जेवढा गणपती बघता येईल तेवढं बघू आपण आज. तर हा व्लॉग तुम्ही पूर्णपणे बघा आणि आताच लाईक आणि शेअर करा जास्तीत जास्त, कारण की तुम्हाला स्टार्ट टू एंड गणपती मुंबईचे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. भाई हा दर्शन कुठला आहे इथून जाताना? हा चरण दर्शन आहे. किती वेळात होईल तरी? हा मुखदर्शन आहे ना, चरण दर्शन तिकडून आहे. मुखदर्शन किती वेळात होईल? लगेच होईल काय? तर मित्रांनो बघा, ऍक्च्युली चरण दर्शन घ्यायचा विचार होता पण खूप वेळ लागेल, त्यामुळे आता मुखदर्शन. ही लाईन आहे ना मुखदर्शनाची आहे.
डेकोरेशन
जबरदस्त असं डेकोरेशन. चिंतामणी, चिंचपोकलीचा चिंतामणी आणि आपल्या सोबत आहे मणी मणी प्रजित भाई. दिव्यावरनं आलेला आहेत आपल्या शब्दा खातीर. एक फक्त आवाज दिला, एक कॉल केला आणि भाई रेडी. धन्यवाद बाबा.
ह्या वर्षी असं झालं की गावी पण जाता नाही आलं मला, सो नाही गेलो या वर्षी.
गावी नाही गेलास?
तर म्हटलं यावर्षी मुंबईचेच गणपती करूया.
मुंबईचे तरी गणपती बघूया. आज जर भाईला ऑफिसला जायचं नसता उद्या तर शंभर टक्के इथेच रात पाली गेली असती आम्ही पूर्ण.
हा शुअर शुअर नक्कीच केले असते, कारण नाही उद्या आम्ही डायरेक्ट विसर्जनला गेलो असतो मग तिकडे girgao chaupatty ला. उद्या वर्किंग आहे, सो not possible.
लाईटीचा येते ना, त्यामुळे सगळी वाट लागते. आणि असं वाटतंय का एकविरेचा डोंगर चढलेलो आहे. तर मित्रांनो बघा, चिंतामणीचं दर्शन घेण्यासाठी लाईनीमध्ये उभा आहे. शॉर्टकट पण मारू शकलो असतो पण देव का भेटणार नाही शॉर्टकट मारून. आणि एक मनात ते पाहता पाहता वरचा दृश्य बघतो, इथेही राहणारी मंडळी नेहमीची. कसं वाटत असेल प्रजित यांना डेली?
खूप मस्त आणि छान वाटत असेल.
हा, त्यांच्या जवळच गणपती बाप्पा विराजमान होतोय. अकरा दिवस इथला वातावरण एकदम प्रसन्न असं वातावरण.
आणि उजव्या हाताने एक्झिट आहे, त्या ठिकाणी आपण बाहेर या. कार्यकर्त्यांना विनंती, आपण योग्य मार्गदर्शन करा सर्व गणेश भक्तांना.
अरे प्रजित या बघा गणपती बाप्पाचा मुखदर्शन. मित्रांनो पाहू शकता बघा चिंतामणी. आज शेवटचा दिवस आणि गर्दी असल्यामुळे आज मुखदर्शन करतोय बघा. मुखदर्शनासाठी फायनली आम्हाला सोडलेलं आहे. चरण दर्शनासाठी गर्दी बघा. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मकरामध्ये आपण आलो तेव्हा,
तर मित्रांनो बघा फायनली चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे. आगमनाला आपण आलो नव्हतो पण दर्शन झालेलं आहे. आणि इकडं चला, धन्यवाद साहेब, खूप सुंदर नियोजन. चला जबरदस्त नियोजन, एकदम मस्त वाटलं, असा कुठे त्रास नाही. चला तर मित्रांनो बघा कुठेतरी एक कृतज्ञता व्यक्त करायची असते. ही सेवा देणारी मंडळी आहेत लाईनी लाईन, त्यांच्यामुळेच कुठेतरी आपण सुस्थितीत देवाचं दर्शन घेतो. तर मित्रांनो आता बघा चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेतले, पण आता सर्वात कठीण काम म्हणजे लाल घेणं आहे. बघू दर्शन जमते का नाही, तर आमच्याकडे ट्रिक आहे मुखदर्शनाची, म्हणजे प्रॉपर मुखदर्शन नाही, साईडून मुखदर्शन घेऊन आम्ही आजूबाजूचे गणपती बघण्याचा प्रयत्न करू.
कारण गर्दी खूप गर्दी खूप असते लालबागला, कारण गर्दी खूप असणार आहे.
बघूया, कारण की लालबाग खूप गर्दी, खूप गर्दीचा सर्वात जास्त गर्दी बघायला गेलं तर लालबागच्या राजाच्या इथंच आहे.
हो, इथे पण आता दर्शन आमचं खूप मस्त झालं, फास्ट झालं.
हा जबरदस्त, एकदम फास्ट फास्ट अँड फ्युरियस,
आणि हा, आणि मॅनेजमेंट या या लोकांची एक नंबर होती, एकदम शिस्त पद्धत आणि एकदम दर्शन पण फास्ट, धक्काबुक्की नाही, काय नाही.
एक नंबर आहे मॅनेजमेंट, एक नंबर आहे, जबरदस्त मॅनेजमेंट आहे. कुठे धक्काबुक्की नाही, काय नाही, काय नाही, आणि तुम्हाला व्यवस्थित दर्शन भेटते. आणि तुम्हाला जे बोल बोलतात ना की बाबा आता फोटो काढून झाला तुम्ही निघा, तेव्हा तुम्ही लगेच त्यांना सन्मान द्यायला पाहिजे. आम्ही एक फोटो काढल्यानंतर थांबलोच नाही, लगेच निघलो, कारण की दुसरे भाविक भक्तजन पण तिथे असतात.
हो, बरोबर.
चला जाऊया आता लालबाग. तर मित्रांनो बघा जेव्हा लालबागचा राजा विसर्जनास येतो तेव्हा ही श्रॉफ बिल्डिंग इथूनच पुष्पवृष्टी केली जाते बघा. लालबागच्या राजावर सर्वात मोठी पुष्पवृष्टी या मंडळाच्या माध्यमातून केली जाते. मित्रांनो आज समोर बघताय तो आहे लालबागचा राजा प्रवेशद्वार. एक वेगळाच माहोल क्रिएट होते रे इथे आल्यावर, वेगळाच चैतन्य निर्माण होतोय. देव सर्वत्र आहे बोलतात, पण त्याला मंदिरात गेल्याशिवाय तो दिसत नाही किंवा तो अनुभवता येत नाही. तशीच गत आहे. अफाट गर्दी असणारच, ट्राय करूया.
ही कुठली लाईन आहे? इकडून जातं ते
ही रहिवाशी आहे. अबे इथे दरवाजा खोलले बघ, जा इथून. मुखदर्शन आहे ना?
होईल काय लवकर? होईल काय? किती वेळ लागेल तर? अर्ध्या तासात. चल प्रजित, अर्ध्या तासात होईल बोलतोय.
हा मग ठीक आहे, जाऊया आपण.
मित्रांनो बघा, आता लालबागच्या राजाच्या इथं मुखदर्शनास आलेलो आहोत. अर्ध्या तासात झालं तर लय बरे. इकडून प्रजित, इकडूनच असेल, इकडे विचारू काका. मुखदर्शन इथून ना.
खाली आहे बघ.
म्हणजे आता लालबागच्या राजाच्या मुखदर्शनात आ- आलेलो आहोत, म्हणजे लिगल मुखदर्शनात आलो आहोत.
हा, मी ऍक्च्युली सेकंड टाइम आलो या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी, कारण गर्दी खूप असते. लास्ट टाइम पण आलो होतो तेव्हा तेव्हा पण मुखदर्शनासाठीच आलो होतो आणि आता पण आता पण मुखदर्शनच, कारण गर्दी खूप असणार आहे.
नाही नाही, आपण मुखदर्शनच घेणार ना भाई.
आणि जर चरण स्पर्श जर दर्शन घ्यायचं म्हटलं ना तर बाकीच्या गणपतीचं दर्शन नाही घेता येणार.
नाही घेत आहेत, बरोबर आहे. चला घेऊया गणपती बाप्पाचं मुखदर्शन. lalbagcha raja. भक्ती असेल, मनात भाव असेल तर मुखदर्शन घ्या, नाही तर चरण दर्शन घ्या, नाही तर काय घ्या. देव तुमच्याकडे बघणार, तुम्हाला आशीर्वाद देणार. अशीच गत आहे. दोन हजार दोन हजार अठराची आठवण कुठे येते? दोन हजार अठराला पण अशीच कंडिशन. किती गर्दी कमी झालेली आहे बघा पूर्ण. तर मित्रांनो बघा, चरण दर्शन आहे ना अं, दुपारी बारालाच बंद झालाय आणि आता मुखदर्शन आहे रात्री बाराला बंद होणार आहे. आणि ही लाईन आहे मुखदर्शनाची लाईन आहे.
काय अर्धा एक तासात आहे.
अर्ध्या तासात होऊन जाईल ना? कुठून आलात तुम्ही?
अर्धा एक तास. एक वसई.
असंही वसई. बघा, वसईचा टोक आणि पेनचा टोक मुंबईमध्ये. मित्रांनो बघा, दुर्वा फुलं म्हणजे जास्वंदीचं फुल आणि दुर्वा किती रुपयाला आहे? दहा रुपये बस. घ्यायला काय नाही, पण अं, दर्शन तर मुखदर्शन होणार आहे. दुर्वा घेऊन करायचा काय मोठा प्रश्न आहे. उत्सुकतेने बघतो का घेता. गणपती बाप्पा असाच आशीर्वाद ठेवू दे.
अरे पाच सहा गणपती
<laughs>
घेतली फायनली दुर्वा.
फायनली घेतलेले आहे, दुर्वा घेतलेली आहे. गणरायाला आवडते ते म्हणजे दुर्वा. प्रजित भाई, आपण अं, हे दुर्वा आणि जास्वंदीची कली घेतलेली आहेत.
हा
आपण तर अं, मुखदर्शन घेणार आहात. हे कुठे ठेवणार म्हणजे?
बघू आपण हे दर्शन आहे, हा लालबागच्या राजाचं दर्शन तर घेणार आहे. इथं हे तर मुखदर्शन आहे. दुसऱ्या गणपतीच्या ठिकाणी आपण जाणार दर्शन घ्यायला, तिथे आपण हा तिथे आपण ठेवू, अर्पण करूया.
तिथे त्याचे चरणावर आपण ठेवू नक्कीच. ते स्थानिक आहेत की व्ही I P आहेत, कोण आहेत काय माहित नाही, काय पास आहे यांच्याकडं, पण शॉर्टकट चाललेत बघा. आणि इथं आम्ही तासन तास लाईनीमध्ये मुखदर्शन.
मुखदर्शन.
मोरया मोरया.
गणपतीचा जय जयकार. नाव काय तुझा? जिशा, श्रीशा. कुठला गाव? कुठला गाव? कुठला गाव?
हा डोंबिवलीला जातोय.
डोंबिवली. मित्रांनो बघा, श्रीशा आली होती खालून गणपतीचा जय जयकार करत होती. तिला बोललो की पप्पांच्या खांद्यावरून बोल. तर बघा सुंदर मुलगी आणि तिचा आवाज नक्कीच त्या लालबागच्या राजापर्यंत पोहोचला असेल. पर्यंत नाही दिसत, असं वाटलं का दिसेल.
हा
फायनली सुरुवातीला एंटर करत होता तेव्हा ते काका बोलले की अर्ध्या तासच होऊन जाईल. एक तास झालाय,
हा इथं जायला एक तास झाला.
एक तास उलटून गेलाय. अजूनही अर्धा एक तासाची लाईन असेल जास्त.
हा, इथून जायला मला वाटतं दर्शनासाठी वन आवर्स तर लागतीलच.
विजय असो. जबरदस्त वरचा डेकोरेशन बघा. बलून आहेत ना सर्व? काय या
बलून टाईप मध्येच आहे.
बलून टाईप मध्ये आहेत, पण डिझाईन बदलतंय. मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार. अरे किती पुढे आलतीस तू? हा माघार आलीस का? चाललीस नाही तू बरोबर. बाप्पा दिसला का तुला? दिसला ना? भेटलाच. आगरी कोल्यांचा, आगरी कोल्यांचा. आहा. तर राजाच्या जवळ आलोय, पण थोडा रिस्क आहे. म्हणजे ते म्हणजे लहान मुलांचं, कारण का खाली जर लहान मुलं असतील ना तर चेंगरे चेंगरे होऊ शकतोय. एखादा मुलगा किंवा कोण पडला ना तर मग खूप रिस्की आहे. तर खूप सारी छोटी मुलं आहेत आजूबाजूला. यावेळी राजाच्या इथं चलचित्र वगैरे असं काहीच नाही आहे, पण आरास बघितली तर जबरदस्त वाटते बघा, एक नंबर. या लाईनीत मुलं इकडे अरे लागला इन बॅलन्स.
मी तर सांगेन लहान मुलांना चुकून पण घेऊन येऊ नका. ही शान कुणाचे? लालबागच्या राजाचे. आ, सगळ्यांना सुखी ठेव र. सर्वसामान्यांवर पण लक्ष देस रे बाबा. इकडं व्ही I P. Morya! Morya! तर मित्रांनो बघा, भयानक गर्दी आहे आणि राजाच्या जवळ आलेलो आहे. हे बघा समोरच हा लालबागचा राजा. या राजाच्या जवळ दर्शन, मुखदर्शन व्हावे आता सकल जनाचा त्राता. हे कुशीत गा माऊली तुझ्या पायरी ठेवी तो माता. जय राम कृष्ण हरे. लालबागचा राजा, हा लालबागचा राजा शेवटचा नोप. गणपती बाप्पा मोरया. आई आई गडबडीत लालबागच्या राजाचा दर्शन काढला. पॉवरफुल गर्दी. तर मित्रांनो बघा लालबागचा राजा या वर्षीची मॉडेल आहे का गेल्या वर्षीची आहे, कधीची आहे? या वर्षी. दादोस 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 काय लाडू लाडू लाडू, देवाचा प्रसाद भेटलेला आहे. लाडू, लालबागच्या राजाचा प्रसाद आहे हा प्रसाद. चार तास लाईनला थांबल्यानंतर हा प्रसाद भेटलेला आहे. चला, आणि मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा प्रसाद घेतलास काय? आणि दोन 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 पॉकेट प्रसाद घेतलेला आहे. मित्रांनो बघा, स्टार्टिंगला जेव्हा आम्ही मुखदर्शनाला एंटर करत होतो तेव्हा काका बोलले जा अर्धे तासात होऊन जाईल, आणि आत घुसलो तर अर्धे तासाचं चार तास झालं.
हा, कारण आतमध्ये ज्यावेळेला एंट्री मारली ना, पूर्ण खाली होती, खाली होती.
पूर्णपणे हात पाय दुखतात, पूर्ण खाली होते.
नंतर असं वाटलं होतं की दर्शन होईल फास्ट, कारण मुख दर्शन नाही तर होईल फास्ट.
हा सुरुवातीला पूर्ण खाली होते, पण नंतर खूप होऊन जाईल.
आणि काकांनी पण सांगितलं होतं इथे राहतात ते की थर्टी मिनिट्स मध्ये होईल.
आणि त्यात ते जे पास पासवाले येतात त्यामुळे आणखी गर्दी होते, म्हणजे वेळ जास्त जाते.
हा, पण त्या खूप चांगलं वाटलं कारण आम्हाला आरती भेटली.
हा नक्कीच नक्की शंभर टक्के देवाची आरती यावेळी पूर्ण आम्हाला भेटली. सर्वांच्याच नशिबात नसते ती आरती आणि ती आमच्या नशिबात आरती होती. मस्त वाटलं आरतीला, आरती पूर्ण बोललो.
मस्त वाटलं. आमचे दोन तास गेले इथे लालबागच्या राजाच्या दर्शनाला, पण
हा दोन तास गेले. आजूबाजूचे जे गणपतीचे दर्शन घ्यायचे होते ते यावेळी आम्हाला घ्यायला भेटेल का सांगता येत नाही. बघूया मुंबईचा राजा आता फेमस टाइम झाला तरी पण एखाद गणपती आम्ही शंभर टक्के बघणार.
कारण आता टाइम खूप झालाय, वाजले खूप, तरी पण
चला जाऊया.
पण मस्त वाटलं.
तो महारुद्र अवतार हा सूर्यवंशी अनादिनाचा पूर्ण तारा वयासी असा चैत्र पौर्णिमेचा जन्म झाला. नमस्कार माझा तया मारुतीला. हा समोर दिसतोय तो हा मारुती राया. सुरुवातीलाच बघा, तुम्ही जर लहानपणी विचार केला तर लहान मुलांना कृष्णा, गणपती आणि हनुमान फार आवडतं देव. आणि हा हिरामणीचा राजा बघूया, पहिल्यांदाच आलोय बघायला. चला, अनेक ठिकाणी गणरायाचं चरण स्पर्श होत नाही, पण इथे बहुतेक होईल असं वाटतंय. मगातपासून मुखदर्शन व्हावे, मुखदर्शन व्हावे, आता चरण स्पर्श. सुरुवातीला आहे ना लालबागचा राजा पण अशाच कंडिशन मध्ये होता. दोन हजार तीनची घटना असेल. मी असंच आलेलो, म्हणजे एवढी काय क्राऊड जास्त नसायचा, आरामात दर्शन व्हायचा. आता राजा खूप मोठा झालाय, प्रसिद्धी वाढली. आणि आता आम्हाला जिथं चरण स्पर्श व्हायचं तिथं मुखदर्शनावर समाधान मानावं लागतंय. चला बघूया हा हिरामणीचा सुपर मार्केट गणेशोत्सव मंडळ, सत्तेचाळीस वर्ष. मंडळी बघा, सुबक अशी मूर्ती. आखणी जर बघा तर लालबागच्या राजासारखंच डोले आहेत, म्हणजे आखणी आहे. कलाकार मला वाटते सेमच असू शकते. कुंकू लागला पाहिजे. चला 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 चला, गणपती बाप्पा मोरया. आपल्याला मुखदर्शन झालं. आता बाजूलाच असलेला हिरामणीचा राजा, आता आपण चरण स्पर्श करूया. गणपती बाप्पा मोरया. आपले लालबागचा राजा चिंतामणी आणि हिरामणीचा राजा यांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडे तेजूकाय, गर्दी फुल वाटते तेजूकायला, गर्दी असेल काय.
चला चला, एवढं काय आम्ही व्ही I P नाही आहेत, देव आम्हाला समोरून दर्शन देईल. चला, आम्ही लाईनीवालेच आहेत आणि लाईनीतूनच जाणार, लाईनीतूनच दर्शन घेणार.
अरे बापरे,
किती वेळ लागेल तरी दर्शनाला? हे किती वेळ लागेल दर्शनाला तरी?
जा लगेच होईल, लगेच होईल. होईल ना? किती जण आहेत? कोण आला?
एंटर केलंय, मला समजलं नाही ती लाईन कुठली आहे आणि ही लाईन कुठली आहे.
डायरेक्ट लाईन आहे.
ही डायरेक्ट लाईन आहे. त्याने मला वाटते आपण ब्लॉग चालू आहे त्यामुळे त्याने एंट्री दिलेली आहे डायरेक्ट. हा ब्लॉगचा फायदा असतो बघा, डायरेक्ट एंट्री, नो मॅटर.
हा खरंच खरंच फिलिंग्स हॅपी.
खरं आहे ना? बरं वाटलं आज कुठेतरी ब्लॉग करते त्याचा फायदा झालाय बघा, ब्लॉग करते म्हणून डायरेक्ट. बजरंगाची कमाल आहे.
तेजू गायचं दर्शन.
तेजू कायाचा
आणि बाबा सीन बघ, सीन
सीन जबरदस्त आहे. खूप मोठा गणपती आहे आणि बैठक आसन आहे बघा, बैठकीमध्ये असलेला गणपती आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं भाऊ, दोन मिनिटं. अरे चारशे किलोमीटर वर आलो मी. बघा हा कोण आहे? तेजू काया, महाकाय विक्राल अकराल तेजू काया. एवढ्या जवळून दर्शन तेजू काया. समोर बघताय नंदी आहे, काय सीन आहे समजायला मार्ग नाही. कुठला देखावा साकारलाय दादा? दादा हो दादा, काय देखावा काय हा? काय सांगू शकाल?
तुकाराम महाराजांचं आहे हे, तुकाराम महाराजांचंच आहे.
हा
इकडे वर तुकाराम महाराज आहेत, या साईडला जनाबाई आहे, त्या साईडला चंद्रभागा आहे.
ओके ओके.
पंढरपूरचा देखावा आहे पूर्ण. संत ज्ञानेश्वर.
आणि हा काय रेड्यामुखी वेद बोलवते असा काय काय रेड्यामुखी वेद? हा तेच वाटतंय, रेड्यामुखी वेद बोलवताना असं मला वाटतंय तो सीन असू शकतोय. हा तेजू कायाचा गणपती बघा, महागणपती तेजू काया. लालबाग गणेश गल्लीतील हे गणपती आहे. तर मित्रांनो बघा, मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा हा गणपती आहे, मुंबईचा राजा गणेश गल्ली.
गणेश गल्ली.
मित्रांनो गणेश गल्ली नाव पण बघा कसं आहे, गणेश गल्ली. मुंबईची ही पुण्याई थोर, आज दिन मोठा ना उद्याचा घोर, भक्तजनांची मोठ्या मनाची, गरिबी ही श्रीमंती हो. एंट्री आहे काय?
याना याना ब्लॉग मध्ये घेऊया. कशी पास आहे ती? वीस रुपये पास. मुंबईचा राजा बघायचा असेल वीस रुपये भरा. चला या, आपण जाऊया घरा. मुंबईचा राजा बाय बाय, इथूनच नमस्कार. मला वाटतं यावेळी का मुंबईच्या राजाचं दर्शन घेता येणार नाही. सो चला,
घेता येईल, जा जा खाली आहे.
ती बात आमचे नाही, पण कुठं नाही चान्स.
हा संपतो ना डेकोरेशन.
मित्रांनो, आम्ही आम्ही आहेत ना, आम्ही सर्वसाधारणच माणसं आहेत आणि सर्वसाधारण लाईनीतूनच जातो.
भेटली भेटली
तर मागाशी जात होतो तेजू गायला आम्हाला एंट्री भेटली, पण इथे नाही. प्रजितला वाटलं भेटल एंट्री. <laughs> प्रजित काय
डायरेक्ट घुसलो आम्ही, पण आम्हाला दुसऱ्या इथून पण दर्शनासाठी आम्हाला आतमध्ये जायला एंट्री भेटली.
घुसलो नाही, चान्स नाही. नॉर्मल उलटी खाली आहे. चला बघा, गणेश गल्लीचा राजा, मुंबईचा राजा. ही सुविधा आहे तुमच्यासाठी, जर तुम्ही दर्शन घेऊ शकत नाही जवळ जाऊन तर इथून पण पाहून जाऊ शकता मुंबईचा राजा. सीन यावेळी जबरदस्त आहे. लालबागचा राजा असो किंवा मुंबईचा राजा असो, जबरदस्त माहोल आहे. आज प्रजितला जर ऑफिसला नसता जायचं ना तर खरोखर अख्खी मुंबई पालथी घातली असती, पूर्ण मुंबईचं दर्शन घेतलं असतं. पण नाही, जाऊया आता आम्ही पण, थोडा हातपाय दुखायला लागलेले आहेत ना प्रजित.
हो आणि मस्त.
लालबागच्या राजाला जास्त वेळ गेला.
हो ला खूप टाइम लागला पण मस्त दर्शन पण झालं आम्हाला आरती पण भेटली.
मस्त दर्शन मस्त झालं, एक नंबर दर्शन झाला. लालबागच्या राजा जो अर्धा तास बोलला तर चार तास लावला. तर मित्रांनो बघा, हा मुंबईचा राजा बघायला गेलो होतो, पण गर्दी जाम आहे. तो बघितला असता तर बहुतेक ट्रेन भेटली नसती. आणि आता इथे करी रोडचा कैवारी हा दिसतोय. या देवाचं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग मार्गस्थ हो. खूप थकलोय लालबागच्या राजाचं दर्शन घेता घेता. करी रोडचा कैवारी. किती कॉईन आहेत, दहा दहाचे खूप सारे कॉईन आहेत. म्हणजे काय समजलं नाही. बालबाल याच्यात टाकण्यामागं काय रहस्य काय? हा
हरियम मूर्ती अगदी लगदापासून बनवलेली मूर्ती.
हा ते ठीक आहे, पण कॉईन याच्यात टाकण्याचं काय असू दे. तर मित्रांनो बघा, करी रोडचा गणपती दर्शन आता झालेलं आहे आणि
त्या साईडला उभं राहा.
करी रोड स्टेशननीच आता आम्ही घरी जाणार आहोत. आज मुंबईचं दर्शन, मुंबईच्या गणपतीचं दर्शन इथेच समाप्त करतो.
इथे समाप्त करायचं ना, काय बघायचा समाप्त ना?
हो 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 समाप्त, एंड बाई. आता बॅक
तो हम पुढच्या वर्षी जमला तर पुन्हा येऊ आणि पुन्हा सर्व गणपती दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करू. यावेळी आपल्या चार ते पाचच गणपती दाखवता आला. असो लेट आलो थोडा.
कारण लेट आलो आहोत.
आता वाजले साडे अकरा. आता जर ट्रेन बंद झाली तर परत घरी जायचं वांदे होते, इथे झोपायला लागेल. उद्या परत ऑफिसला जायचं आहे. तर इथेच रजा घेऊ. सर्वांना गणपती बाप्पा मोरया.
पुन्हा भेटू पुढच्या वर्षी.
हा पुढच्या वर्षी नक्की मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला बाय बाय.